नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा जो हा ब्लॉग आहे हा एक प्रोडक्ट रिव्ह्यू विषयी ब्लॉग आहे. मी एक प्रोडक्ट मागवला होता. त्या प्रोडक्ट मागवून मला 15 दिवस झाले. मी ज्या दिवशी तो प्रोडक्ट आला त्या दिवशी त्याचा रिव्ह्यू करायला पाहिजे होता, पण मी तो केला नाही, कारण मला तो प्रोडक्ट वापरायचा होता. वापरून त्याचा खरोखर फीडबॅक कसा आहे मला हे जाणून घ्यायचं होतं, तरच मला त्याचा रिव्ह्यू करायचा होता. तर ते प्रोडक्ट वापरून मला 15 दिवस पूर्ण झालेत आणि त्याचा रिव्ह्यू मला छान वाटला. सर्वात पहिले मी हा माईक वापरायचो, बोयाचा. हा वायरचा माईक आहे आणि कुठंतरी या वायरमुळे ना मला थोडा अनकम्फर्टेबल होत होतो व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे मग मी हा दुसरा माईक मागवला, तो म्हणजे हा Grenaro P10चा माईक. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि ह्या माईकची खासियत अशी आहे की ह्याला नॉईस कॅन्सलेशन 3 लेवलचं आहे आणि मी त्याचा म्हणजे थोडंसं डेमो करून बघितला आणि मला एकदम छान वाटला तो. तर तुम्हाला पण मी ह्याचा रिव्ह्यू दाखवणार आहे की याचं नॉईस कॅन्सलेशन कशा प्रकारे काम करते. तर आता जो तुम्ही माझा आवाज ऐकताय त्याला कुठलाही माईक लावलेला नाही आहे, डायरेक्ट मोबाईल लावून मी तुमच्याशी हा व्हिडिओ बनवतोय. तर थोडंसं आता आजूबाजूचा आवाज राहतो, तुम्ही 1 मिनिट जरा थोडं 5-6 सेकंद थोडं शांत बसतो मी आणि बाजूचा आवाज ऐका तुम्ही, ठीक आहे. आता मी हा माईक लावणार आहे. आता हा माईक लावायचं म्हटलं तर माझ्याकडे एकच मोबाईल आहे. हा मोबाईल हा जर त्याला लावला तर तुम्हाला काय दिसणार नाही, बरोबर ना. मी तुम्हाला खोलून दाखवतो त्याच्या आतमध्ये कशा पद्धतीचं आहे. तर हा बघा याच्यामधला माईक एकदम छान आहे, बिल्ड क्वालिटी मस्त. याच्यामध्ये अजून काही दिलेलं आहे. हा माईक मी बराच अभ्यास करून मागवला आहे, एकदम डायरेक्ट नाही घेतलेला आहे मी. याच्यामध्ये एक चार्जिंगसाठी एक पिन आलेली आहे. याच्यामध्ये जे माईक दिलेले आहेत दोन्ही वन टाइम आपण चार्ज करू शकतो. एकाच याला हे 2 पिन दिलेले आहेत आणि हे आयफोनचं पण दिलेलं आहे, म्हणजे आयफोनला सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. पण सध्या तर आपल्यापाशी आयफोन नाही, त्याच्यामुळे याच्यातच याला ठेवून देतो. आयफोन आल्यानंतर बघू त्याचं. तर बघा, हा आहे तो माईक, हे याचं रिसिव्हर आहे आणि हे 2 माईक आहेत. याचे जे कॅप्सूल आहेत खूप मोठमोठे आहेत आणि खूप छान आहेत. तर मी आता हा मोबाईलला अटॅच करतो आणि तुम्हाला याचा आवाज ऐकवतो. आणि एक महत्त्वाचा विषय सांगायचा तुम्हाला, याचा जो हा रिसिव्हर आहे याच्यावर 2 डॉट दिसतात तुम्हाला पांढरे पांढरे.
जेव्हा मी हे मोबाईलला डायरेक्ट लावलं ना, तेव्हा हे लाईट लागले नाहीत. मग मी चेक केलं हे लाईट का लागत नाही, तर एका ठिकाणी मला माहीत पडलं की मोबाईलची सेटिंग चेंज करावं लागते. सेटिंगच्या नंतर माझा मोबाईलच पूर्ण रिसेट झाला. नंतर मला चेक केलं मी, तर नंतर कळालं की याच्यामध्ये जो मोबाईलमध्ये OTG option आहे, OTG त्याला ऑन करावं लागते. त्याला जसं इनेबल करणार हे लावून तसेच याच्या दोन्ही लाईट लागतात. आणि ह्याचं कनेक्ट होणे एकदम इझी आहे. जसं आपण याला कनेक्ट हे याला लावलं मोबाईलला आणि यातला फक्त माईक बाहेर काढला की लगेच तो कनेक्ट होतो. माईक याच्या आत ठेवला की लगेच डिस्कनेक्ट होतो. आणि कनेक्ट झाल्यानंतर याच्यामध्ये जो लाईट आहे तो कंटिन्यू ऑन राहतो. दोन्ही कनेक्ट झालं तर दोन्ही ऑन राहणार आणि एक जर झाला तर एकच राहणार. तर ठीक आहे, आता कनेक्ट करतो आणि याचा आवाज आता आपण ऐकू आता.
तर मित्रांनो, आता जो तुम्ही माझा आवाज ऐकताय तो ह्या माईकच्या माध्यमातून आवाज ऐकताय. मी आता हा माईक याला कनेक्ट केलेला आहे. तर तुम्हाला आताच आवाज बघा कसा येतोय. आणि ह्याच्यामध्ये मी कुठलंही नॉईस कॅन्सलेशन सध्या ऑन केलेलं नाही आहे. जेव्हा मी ते ऑन करणार आणि तेव्हा पण तुम्हाला या आवाजामध्ये काहीतरी बदल जाणवणार. तर बघा, याचा नॉईस कॅन्सलेशनविषयी थोडीशी माहिती देतो मी.
याच्यामध्ये बघा, हे जे दिलेले आहेत ना, 1 2 3 4 ऑप्शन दिलेत बघा याच्यामध्ये. हा जो वरचा पिवळा बटन आहे हा ऑन ऑफसाठी आहे आणि जो खालचा बटन आहे हा नॉईस कॅन्सलेशनसाठी आहे. हा जेव्हा तुम्ही एकदा प्रेस करणार तर ह्याच्यामधला जो शेवटचा जो डॉट दिसतोय ना तुम्हाला, तो एकदा ब्लिंक होणार, म्हणजे पहिलं नॉईस कॅन्सलेशन त्याच्यामध्ये ऑन होणार. आपण त्याला सध्या ऑन करूया एकदा, तो एकदाच ब्लिंक होणार.
आता तुम्ही आवाज ऐकताय माझा, पहिलं नॉईस कॅन्सलेशन याच्यामध्ये. मी थोडा शांत राहतो. ठीक आहे, आता आपण दुसरं ऑन करू.
ह्याला परत एकदा प्रेस केलं तर दोनदा लाईट तो ब्लिंक करणार. 1 2, दिसले तुम्हाला?
आता हा सेकंड नॉईस कॅन्सलेशन आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा आवाज कसा ऐकू येतोय. परत एकदा शांत राहा थोडासा. ठीक आहे, आता तुम्ही सेकंड नॉईस कॅन्सलेशन बघितलंय आणि आता तिसरे करतो आपण. आणि हा लाईट तीनदा ब्लिंक करणार याच्यामध्ये. 1 2 3. आता मला सांगा, हे 3 लेवल नॉईस कॅन्सलेशन ऑन केल्यानंतर तुम्हाला माझा आवाज कसा स्पष्ट येतोय का, आजूबाजूचा आवाज येतोय का तुम्हाला? एकदा परत ऐकून बघा. तर अशा पद्धतीने याचं नॉईस कॅन्सलेशन काम करते मित्रांनो. खूप छान माईक आहे. लांबून पण याचा रिव्ह्यू बघितलाय मी, मस्त प्रकारे हा कॅप्चर करतोय आणि मला खूप छान आवडलेला आहे. आणि जर याची प्राइस बघितली तर मला हा 2214 रुपयाला काहीतरी पडलेला आहे. मी ऑनलाईनच मागवलेला आहे हा. याच्यावरनं कशावर मागवला, हा सॉरी, ॲमेझॉनवरनं मागवला आहे मी. आता 15 दिवस झाले ना, त्याच्यामुळे काही लक्षात नाही आलं. तर मला हा माईक छान वाटलाय. तर तुम्हाला कसं वाटलाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.